एका व्यक्तीसोबत अतिशय धक्कादायक प्रकार घडला. शंभर रुपयेमुळे त्याचं पूर्ण आयुष्य कसं बर्बाद झालं. पत्नीही सोडून गेली, सन्मानही गमावला. परंतु त्याच्या आयुष्यात असं काय घडलं होतं? आणि जर तुम्ही भारतात राहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. अवधिया पारामधील एका वळणदार आणि अरुंद रस्त्यावर एक जुनं जीर्ण झालेलं घर आहे. सुमारे चौऱ्याऐंशी वर्षाचे जागेश्वर प्रसाद या घरात राहतात. या घराच्या जीर्ण भिंतीवर ना घरमालकाच्या नावाची पाटी आहे, ना कसल्या विजयाची गोष्ट सांगणाऱ्या खुणा आहेत. मात्र या जीर्ण घराच्या भिंतींना बोलता आलं असतं तर त्यांनी जागेश्वर प्रसाद यांची गोष्ट नक्कीच सांगितली असती, त्यांची ती घटना नक्कीच सांगितली असती की त्यांच्यासोबत काय घडलं होतं, त्यांनी कशा प्रकारे एकोणतीस वर्ष न्यायाची दारं ठोठावली आणि याचं वर्णन केलं असतं. मात्र जेव्हा न्यायाचं दार त्यांच्यासाठी उघडलं तेव्हा वेळ निघून गेली होती. आयुष्याच्या अनेक खिडक्याही बंद झाल्या होत्या. अविभाजित मध्य प्रदेशच्या राज्य राज्य रस्ते वाहतूक महामंडळात ज जागेश्वर प्रसाद अवधिया लिपिक म्हणून काम करत होते. त्यांना एकोणीसशे शहाऐंशीमध्ये शंभर रुपयांची लाच घेतल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती. आता जवळपास एकोणचाळीस वर्षानंतर न्यायालयाने त्यांची सन्मानपूर्वक निर्दोष मुक्तता केलेली आहे. म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे पहा की एकोणचाळीस वर्षानंतर त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे की त्यांनी शंभर रुपयाची लाच घेतली होती. त्या त्याचा जो त्याचं जे प्रकरण आहे ते आतापर्यंत आलं होतं. त्यांच्यावर जे आरोप होते ते एकोणचाळीस वर्ष अक्षरशः चालले आणि त्यानंतर त्यांची आता निर्दोष मुक्तता झालेली आहे. यामध्ये त्यांना कोणते कोणते मग कुठल्या कुठल्या गोष्टींना साम सामना करावा लागला ते पहा. त्यांचं आयुष्य कसं बर्बाद झालं ते या घटनेमध्ये, या संपूर्ण घटनेमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि खरोखरच आपल्या भारताची न्यायव्यवस्था किती भंगार आहे असंच तुम्ही म्हणाल. मग असं या घटनेमध्ये काय झालं होतं ते पहा. आता जवळपास एकोणचाळीस वर्षानंतर न्यायालयाने त्यांची सन्मानपूर्वक निर्दोष मुक्तता केलेली आहे. आता त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे, परंतु आता त्यांच्याजवळ काय उरलेलं आहे? अक्षरशः शंभर रुपयामुळे त्यांचं आयुष्य बर्बाद झालं, त्यांची पत्नी सोडून गेली, त्यांचा सन्मानही गेला. मग असं या घटनेत काय घडलं? न्याय मिळण्याला होणार विलंब आणि माणसाच्या भंग पावलेल्या आसा आशांचं प्रतीक ठरलेले जागेश्वर प्रसाद अवधिया सांगतात की या निकालाला आता काही अर्थ उरलेला नाही. माझी नोकरी गेली, समाजाने माझ्याकडे पाठ फिरवली, मी मुलांना शिक्षण देऊ शकलो नाही, मी त्यांचं लग्न करू शकलो नाही, नातेवाईकांनी स्वतःला दूर केलं, उपचाराअभावी पत्नी मरण पावली. हा गेलेला वेळ आता कोणी परत करू शकणार का? हे अत्यंत दुःखावेगाने ते सांगतात. उच्च न्यायालयाने मला निर्दोष घोषित केलं आहे, पण न्यायालयाच्या या प्रमाणपत्राचं वजन मी आणि माझ्या कुटुंब संपूर्ण कुटुंबाने एकोणचाळीस वर्षापासून वाहिलेल्या ओझ्यासमोर फारच कमी आहे.
जागेश्वर प्रसाद अवधिया बोलता बोलत असताना मध्ये शांत होतात, जणू ते वर्षानुवर्ष दुःखावर मात करण्याचा प्रयत्न करत आहेत. ते एका जुन्या फायलीची पाने दाखवत होते. पिवळं पडलेलं प्रत्येक पान अक्षरशः जीर्ण झालं होतं, पण त्यामध्ये त्यांची एकोणचाळीस वर्षाची कहाणी होती. ते अत्यंत हळू हळूवार आवाजात सांगतात की मी काहीही केलं नव्हतं, पण मला माझं सर्वस्व गमवावं लागलं. मी काहीही केलं नव्हतं हे सांगावं तरी कुणाला, कारण आता माझं ऐकणारं कुणी राहिलेलं नाही. मी माझं संपूर्ण आयुष्य मी निर्दोष आहे हे सिद्ध करण्यात घालवलं. आता ते सिद्ध झालं आहे, पण आता काहीही उरलेलं नाही. अगदी वहीही शिल्लक राहिलेली नाही. न्यायालयीन कागदपत्रावरून असं दिसून येतं की राज्य रस्ते वाहतूक महामंडळात बिल सहाय्यक म्हणून काम करणारे जागेश्वर प्रसाद अवधिया यांना लोक आयुक्त पथकानं शेजारच्या चौकात शंभर रुपयांची लाच घेताना अटक केली होती. जागेश्वर प्रसाद अवधिया बोलत असताना कधीकधी मध्ये शांत होतात, जणू काही ते वर्षानुवर्ष दुःखावर मात करण्याचा प्रयत्न करत आहेत. अवधिया सांगतात की एका कर्मचाऱ्याने त्यांच्या थकबाकीच्या रकमेचं बिल तयार करण्यासाठी माझ्याशी संपर्क साधला. मी त्याला सांगितलं की वरिष्ठ कार्यालयाकडून लेखी सूचना मिळाल्यानंतरच फाईल माझ्यापर्यंत पोहोचेल आणि त्यानंतर मी बिल तयार करू शकेन. त्यानंतर त्या कर्मचाऱ्याने मला वीस रुपये लाच देण्याचा प्रयत्न केला. मी त्यावर माझी नाराजी व्यक्त केली आणि त्याला पुन्हा ऑफिसमध्ये येऊ नको असं सांगितलं. जागेश्वर प्रसाद अवधेय यांचा दावा आहे की यामुळे तो ना कर्मचारी नाराज झाला. त्यानं त्याच्या पोलीस असलेल्या वडिलांना मी जे बोललो ते सांगितलं असेल. या घटनेच्या तिसऱ्या दिवशी मी ऑफिसमधून बाहेर पडत असताना तो कर्मचारी माझ्या मागे आला आणि माझ्या खिशात काहीतरी ठेवलं. पुढे ते सांगतात की आपल्यासोबत नेमकं काय घडलं याचा विचार करण्यापूर्वीच साध्या वेशातील पोलिसांनी मला पकडलं आणि सांगितलं की ते दक्षता अधिकारी आहेत आणि मला शंभर रुपयांची लाच घेतल्याबद्दल अटक करण्यात येत आहे. जागेश्वर प्रसाद सांगतात की तो दिवस केवळ त्यांच्यासाठीच नव्हता, तर त्यांच्या संपूर्ण कुटुंबासाठी एका शिक्षेची सुरुवात होती. या घटनेच्या दोन वर्षानंतर जेव्हा न्यायालयात आरोपपत्र सादर करण्यात आलं तेव्हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांना निलंबित करण्यात आलं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत ते निलंबित राहिले. त्यानंतर त्यांची रायपूरहून रेवा येथे बदली करण्यात आली. त्यांना मिळत असलेल्या अर्ध्या पगाराच्या म्हणजे सुमारे अडीच हजार रुपयांचे रुपयांमध्ये घर चालवणं त्यांना अशक्य होतं. त्यांची पत्नी, चार मुलं रायपूरमध्येच राहत होती, तर अवधिया स्वतः रेवामध्ये राहत होते. त्यांच्या वाढ बढती थांबल्या होत्या, वेतन वाढ थांबली होती. या सगळ्यांमुळे एकामागून एक चारही मुलं शिक्षणमध्ये खंडित झाली. त्यांचा धाकटा मुलगा नीरज त्यावेळी फक्त तेरा वर्षाचा होता. आज ते बावन्न वर्षाचे आहेत. त्यांनाही या गोष्टीचा पश्चाताप आहे की त्यांचं संपूर्ण बालपण न्यायालयाच्या पायऱ्यांवर त्यांच्या वडिलांच्या लढाईमुळे हरवून गेलं. त्यांचा धाकटा मुलगा नीरज त्यावेळी फक्त तेरा वर्षाचा होता, आता ते बावन्न वर्षाचे आहेत. भरून आलेले डोळे पुसत नीरज सांगतात की मला जेव्हा लाचखोरीची अर लाचखोरीचा अर्थही माहीत नव्हता, पण लोक म्हणायचे की हा लाच घेणाऱ्याचा मुलगा आहे. मुले मला चिडवायची. मी शाळेत मित्र बनवू शकलो नाही, असंही त्यांच्यासोबत घडलेलं आहे.
अवधिया यांच्या पत्नी इंदू अवधिया यांनी हे सारं ओझं स्वतःच्या हृदयावर नेहमी वागवलं. हळूहळू त्या देखील या सामाजिक शिक्षेला बळी पडल्या आणि चोवीस दिवस सरकारी रुग्णालयात राहिल्यानंतर एके दिवशी त्यांचं निधन झालं. त्यानंतर मागे उरले ते फक्त एक विखुरलेलं कुटुंब. जागेश्वर प्रसाद सांगतात की माझ्या पत्नीचा मृत्यू केवळ चिंतेमुळे झाला. लाचखोरीच्या आरोपांमुळे आणि माझ्या निलंबनामुळे ती दीर्घकाळ नैराश्यात गेली आणि त्या दुःखामुळे ती प्रचंड त्रस्त राहिली. तिच्यावर योग्य उपचार करण्यासाठी माझ्याकडे पैसेही नव्हते. मला आठवते, ज्या दिवशी तिचं निधन झालं तेव्हा माझ्याकडे तिच्या अंत्यसंस्कारासाठी पैसेही नव्हते. एका मित्रांनी मला तीन हजार रुपये दिले आणि त्यानंतर अंत्यसंस्कार आणि इतर विधी पूर्ण झाले. दोन हजार चारमध्ये ट्रायल कोर्टने अवधिया यांना निर्दोष यांना दोषी ठरवलं. न्यायालयाने त्यांना एका वर्षाची तुरुंगवास आणि एक हजार रुपयांची दंडाची शिक्षा सुनावली. पण अवधेय यांनी हार मानली नाही. त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. हा खटला वीस वर्षाहून अधिक काळ चालला. कुटुंबाचं पालन पोषण करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या नोकऱ्या केल्या. कधी ट्रॅव्हल एजंट तर कधी बस सर्व्हिसिंग देणाऱ्यांकडे. म्हातारपणीही त्यांना ते दिवसाचे ते आठ ते दहा तास काम करावं लागत होतं. थोडक्यात शंभर रुपयांच्या आरोपामुळे ते जवळजवळ चौदा हजार चौदा हजार दिवस एका अदृश्य तुरुंगात कैद राहिले होते. त्यानंतर मला दोन हजार पंचवीसचा तो दिवस जेव्हा उच्च न्यायालयाने त्यांना निर्दोष घोषित केलं. जागेश्वर प्रसाद म्हणतात, न्याय मिळाला पण ते पण वेळ परत आली नाही, पत्नी परत आली नाही, मुलांचं बालपण आलं नाही, असं ते पुढे मग सांगत असतात. पूर्वी आपलं दुःख आणि वेदनाही हसतमुखाने सांगणारे जागेश्वर प्रसाद अवधेय यांच्याकडे आता आयुष्याच्या नावाखाली फक्त थकवा आणि आठवणींच्या नावाखाली अनेक दुःख, घटनाप्रसंग स्मरणात उरले आहेत. अशा प्रकारची आपली न्यायव्यवस्था आहे. न्यायव्यवस्थेने अक्षरशः एका व्यक्तीचे कसे हाल केलेले आहेत तुम्ही आता बघितलं असेल. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आपल्या न्यायव्यवस्थेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला थोडक्या शब्दात तुम्ही कमेंटद्वारे जरूर कळवू शकता. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.